धोंडू सावंत, जांभळ्याचा पडा, आंबिस्ते. लग्न समारंभामध्ये जर बोलायचं झालं तर लहान मोठे सर्वांना मी तर म्हणतो, कारण मी जवळजवळ 19 वर्षे आपल्या समाजाशी निगडीत आहे. प्रत्येकाने 600 माणसं लिमिट ठेवावे. 2000, 2500, 200 किलो मटण, 250 किलो मटण अजिबात नको. लिमिट लहान गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत 600 माणसांचं लिमिट प्रत्येकाने ठेवा, कारण नातेवाईक तेवढे होतात, सर्वांना आमंत्रण करायला पाहिजे असं नाही. दुसरा गोष्ट म्हणजे वाढदिवस. वाढदिवसामध्ये आता मागे एक मला माझ्या मोबाईलवर क्लिप आली, म्हणजे स्प्रे मारले जातात, एक मुलगा बेशुद्ध पडला, हॉस्पिटलला ऍडमिट झाला. अशा पद्धतीच्या कृत्य नकोय. उत्तर कार्यासाठी मी जर सांगेन तर उत्तर कार्यासाठी मी माझ्या गावामध्ये मी जे केलंय किंवा मी माझ्या सहकार्यांकडून आम्ही जे केलंय ते सांगतो. फक्त दुखवटा हा फक्त चार खांदेकरांना चार टोप्या या व्यतिरिक्त दुखवटा आम्ही बंद केलेला आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या.
आणि मिलिंद चंद्रकांत पाटील, कुबरी. आता सगळ्यांच्या माणसं कमी झाली पाहिजे, लग्नाची माणसं कमी झाली पाहिजे, हे सर्व खरं आहे. पण मी समजा आता समजा गोविंद बाबा, मी तुला बोलवलं नाही तर तू दुसऱ्या दिवशी लगेच मला सांगणार नाही, काय रे मिलिंद, मला विसरलास का? तर ह्याच्यात पण कुठली तरी नियमावली व्हावी अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.
ज्या आपल्या पूर्वपाठ झालेल्या आहेत का भेटी देणं, तर लग्नामध्ये साधारणतः साडी 100 रुपये ते 300 रुपयापर्यंत देतात. ज्यांना द्यायची असेल त्यांनी 5000च्या वरती द्यावी ना, म्हणजे त्या बाया वापरतील. आज ज्या म्हाताऱ्या बाया आहेत आपल्या, त्या सुद्धा 60 वर्षाच्या तिच्या पसंतीची साडी घेऊन तिच्या पसंतीचा ब्लाऊज घेतात आणि या साड्या घरी जमा होतात. त्याचा एक फायदा होतो का अंगण्यामध्ये घराच्या मागे जे वांगी लावतात ना, त्याला कोंबडी खातात, म्हणून त्याला लावायला उपयोग होतो, तर दुसरे कशालाच उपयोग होत नाही. तर माझी सर्व समाजाला विनंती आहे की या साधारणतः 200-200 साड्या आणायला लागतात आणि 200 साड्यांची किंमत किमान 20,000 तरी होते. तर 20,000 रुपये वाचवा आणि द्या ना समाजाकडे, समाज त्याचा काहीतरी चांगला उपयोग करेल किंवा तुमच्या घरात त्या मुलासाठी उपयोग करा. म्हणून कृपया सर्वांनी एक ध्यानात घ्या. आता माझी मुलगी बोलली इथे समोर येऊन, त्यांचा एक ग्रुप आहे की कुठे दिवसांना किंवा कुठे गेले का कोणी ते दिवे अमुक तमुक भेट देतात. काही लोक अशुभ असतात म्हणून घेत नाही, पण त्यांनी सांगितलं आम्ही घेतच नाही, आम्ही द्यायची तर गोष्ट नाही, घेत नाही. म्हणून लग्नासाठी महत्वाचा मुद्दा आहे का साड्या, कारण त्या साड्या जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत असतात आणि त्या कोणीही वापरत नाही. ज्यांच्या ज्यांच्या घरी ती साडी याला त्याला याला त्याला जाऊन लुळी पडते, त्यामुळे ती वांग्याच्या कुंपणाला जाते. तर कृपया सर्वांनी हा मुद्दा ध्यानात घ्या. लग्नासंदर्भातच मी बोललो एकच मुद्दा की आजपासून तुम्ही ठरवा तुमच्या या वर्षात होणारी तर मी एकही साडी घेणार नाही, ना देणार नाही आणि मी घेणार पण नाही.
धन्यवाद सर.
सुरेश Palghar News Network पत्रकार, अँकर म्हणून तर सगळी ओळखतात मला. थोडा आनंद वाटला की या ठिकाणी कुणबी समाज जमलेला आहे. विवाह सोहळा, आता विवाह सोहळा म्हटल्यानंतर मुद्दे बरेचसे आहेत. विवाहाचा मला अनुभव नाहीये, पण मांसाहारी भोजन बऱ्याचशा लग्नांमध्ये मी जातो, आपल्या समाजाचे असतील इतर समाजाचे असतील, मांसाहारी भोजनावर जास्त भर का दिली जाते? आपण जर कुणबी आहोत, संत तुकाराम महाराजांचा फोटो आपण बॅनर लावलेला आहे आणि आपल्या हळदीला आपण मांसाहार करतो, यापेक्षा वाईट आणि खेदाची गोष्ट नाही. तुम्हाला जायचं आहे, तुमच्या आईंना बोलवा, मुलींना घ्यायला पाच परतावणे आपण पाच पावणे बोलवतो, आईंना बोलवा, बहिणीला बोलवा, मजबूत पार्टी करा, त्याच्याने दोन्ही घरचे संबंध चांगले राहतील. पण हळदीला मांसाहार बंद केलं आणि त्या ठिकाणी मग शाकाहारी केलं तर काय लज्जास्पद गोष्ट राहणार नाही. बस.